नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सध्या काही काही भागामध्ये पाऊस जास्त पडत आहे किंवा कुठं पडत नाही किंवा पेरलेलं आहे उगवत नाही. मग अशा वेळेस या अगोदर शेतकऱ्यांना तक्रारी दाखल करावं लागत होत्या. आता त्याबद्दलचे बरेच शेतकरी हे कमेंट करत होते की यावर्षी जे काही पीक विम्याचे ट्रिगर वगळलेले आहेत, मग आता ट्रिगर वगळले म्हणल्यावर तक्रार कशी दाखल करायची हा एक शेतकऱ्यांपुढे पडलेला प्रश्न आहे. आता या वर्षीचा pikvima शेतकरी मित्रांनो, जो काही आपला पीक कापणी अहवाल आहे त्या अहवालाच्या आधारावर जर त्यामध्ये उंबरठा उत्पादनामध्ये घट झाली तरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. मग आता समजा एखाद्या वेळेस अतिवृष्टी झाली म्हणा किंवा त्या पिकावर काही रोगराई पडली आणि त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर मग आता नुकसान भरपाई मिळणार का हा सुद्धा एक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. कारण या अगोदर जर असं काही नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई किंवा एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला अतिवृष्टी झाली तर तक्रार दाखल करता येत होती. त्या कंपनीला फोन लावायचा, कंपनीला फोन लावल्याच्या नंतर त्यांचे कर्मचारी यायचे, ते आपल्या पिकाची पाहणी करायचे किंवा एक त्या मोबाईलमधील जे काही क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्याला नुकसानीची तक्रार करता यायची. आणि ही तक्रार केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची पाहणी करून किती नुकसान झालंय काय झालंय हे पाहणी केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्याबाबतची नुकसान भरपाई मिळत होती. पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, की यावर्षी हे काही जे काही ट्रिगर वगळलेले आहेत त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजे एखाद्या वेळेस अचानक पाऊस पडला तिथल्या शेतकऱ्यांना तक्रारी दाखल करायच्या, मात्र आता ते ट्रिगरच वगळल्यामुळं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही किंवा काढणी पश्चात नुकसान भरपाई झाली, शेतकऱ्यांनी शेतात पीक काढून ठेवलंय आणि आता त्याची मळणी करायची राहिली, अशा वेळेस नुकसान झालं, मग आता त्यावेळेस सुद्धा तक्रार करत होते, मात्र त्या माध्यमातून बी आता तक्रार करता येणार नाही कारण तोही ट्रिगर वगळलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता जर नुकसान झालं तर शेतकरी मित्रांनो यापुढे आपल्याला तक्रार करण्याचा काही विषय राहिला नाही, कारण आपण पेरलं एकदा आणि पुन्हा पाऊसच नाही पडला तरी डबल पेरावं लागन, त्याच्यासाठी जो काय खर्च लागन तो आपल्याला करावाच लागणार आहे. कारण आता ते ट्रिगर वगळल्यामुळं हे नुकसानीचा काही विषयच नाही राहिला, कारण आता pikvima फक्त पीक कापणी आधारावर जो काही उंबरठा उत्पादनामध्ये घट येईल त्याच वेळेस मिळणार आहे. आणि त्याचमुळे यावर्षी तुम्ही बघत असाल, बातम्या बघित बघितला असेल किंवा पेपरवर वाचला असेल. तर मित्रांनो, यावर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये pikvima भरण्यामध्ये शेतकऱ्यांचा तेवढा पुढाकार नाही. त्याचं कारण असं आहे की यावर्षी हे ट्रिगर वगळल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा असं वाटत आहे की pikvima मिळेल का नाही याची शाश्वती नाही आणि त्यामुळे pikvima भरण्यासाठी पाहिजे तेवढे शेतकरी पुढे येत नाहीत. आणि त्यामध्ये पुन्हा एक गोष्ट आहे की मागच्या दोन वर्षात एक रुपयात pikvima होता, त्यामुळे शेतकऱ्याला भरायलाही काय वाटत नव्हतं, कारण जाईल तर काय एक रुपया जाईल, त्यामुळे शेतकरीही पुढे येऊन pikvima भरत होते. मात्र यावर्षी शेतकऱ्यांना खिशाची झळ बसणार आहे, कारण दोन टक्के रक्कम ही भरावं लागणार आहे आणि पैसे भरायचे म्हटल्यावर जर हे ट्रिगर वगळले मग आपल्याला नुकसान भरपाई मिळेल कशावरून याची शाश्वती नाही. कारण पीक कापणी आधारित जे काही उत्पादनावर घट झाली तर pikvima मिळतो, तर तो आता मागच्या वर्षीचाच आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा शाश्वती यावर राहिली नाही. त्यामुळे नुकसान भरपाईसाठी नुकसान अर्ज करण्यासाठी काही विषय राहिलेला नाही. आता जो काही pikvima मिळेल, आता आपण जे पेरलेलं आहे, आता ज्या शेतकऱ्यांनी पेरले पुन्हा डबल पेरलं नसेल आणि तसंच ठेवलं असेल आणि त्या मंडळामध्ये जर घट झाली तरच त्या शेतकऱ्यांना pikvima मिळू शकतो. त्यामुळे नुकसान करण्याचा विषय राहिलेला नाही. ही अशी महत्त्वाची माहिती होती. आता माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही pikvima भरलाय का हे सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशा नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.